है माते, माझी बायको रोज पूजा करते, तरी अशी केलंस तिच्या सोबत? सांग माते, सांग.
प्रिय दर्शक हो, कधी कधी एखाद्या घरात अचानक शांतता तुटते, सुखसमृद्धीचा प्रवाह कमी होतो आणि आपल्याला कारणही समजत नाही. पण देवी लक्ष्मीने एकदा एका निष्पाप बालकाला म्हणाली होती, जिथे पूजा असते पण शुद्धता नसते, तिथे माझे केवळ नाव राहते, उपस्थिती नाही. अशा या वाक्याने सुरू होते आपल्या कथेचा अद्भुत प्रवास. पण मी एक विनंती करतो, असे सुंदर धार्मिक माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी मला खूप मेहनत करावी लागते, म्हणून कृपया याला लाईक नक्की करा. तर मित्र हो, एकादशी दिरीशपूर नावाच्या शांत गावात डोंगरांच्या मौशार सावलीत, वाऱ्याच्या मंद झुळकीत, देवळाच्या घंटानंदात लहानसा अनिकेत आपल्या छोट्याशा घराच्या पूजाघरात बसून दिवा लावत होता. अनिकेत अवघा 8 वर्षांचा, पण मनाने इतका निर्मळ की देव स्वतः त्याच्याशी बोलावेत. त्या दिवशी सायंकाळी सूर्य सोनेरी रंगात न्हावून निघत होता. पक्षी आपल्या घरटीकडे ओढत होते आणि घरभर सुगंध पसरवत त्याची आई तुलसीची पाने धुपात ठेवत होती. इतक्यात अनिकेतच्या हातातील दिव्याची ज्योत अचानक थरथरली, जणू कोणीतरी अगदी हळूवार स्पर्श करून गेलं. अनिकेत दचकला, पण लगेच त्याचे लक्ष समोरच्या देवीच्या पांढऱ्या उजळ मूर्तीवर गेलं. त्या मूर्तीच्या डोळ्यात त्या क्षणी एक अनोखा तेजकिरण चमकून गेला. अनिकेतने पुसट आवाजात विचारलं, देवी, तुम्ही आहात का? आणि पुढच्याच क्षणी एक दिव्य प्रकाश संपूर्ण पूजाघरात पसरला. मंद पण गूढ असा आवाज आला, अनिकेत, मी तुझ्या भावनेने ओढली गेले. अनिकेतचे हात थरथरत होते, पण डोळ्यात प्रचंड आनंद. त्याने विचारलं, देवी, आमच्या घरात सध्या काहीतरी चुकतंय. आई नेहमी म्हणते की पूर्वीसारखा आनंद राहिला नाही, पण का? देवी सौम्य स्वरात म्हणाली, अनिकेत, तुझे मन निर्मळ आहे म्हणून तुला सत्य सांगायला आली आहे. घरात पूजा असली तरी पूजा घरात शुद्धतेचे काही नियम पाळले नाहीत तर संपूर्ण घराच्या सुखावर परिणाम होतो. अनिकेत हळूच म्हणाला, देवी, मला सांगा, मी सगळं दुरुस्त करेन. देवी हसली. तिच्या हास्यात आईच्या मायेची ऊब होती. पण सत्य हे फक्त तुझ्यासाठी नाही अनिकेत, हे संपूर्ण जगासाठी आहे. हे 5 नियम लोक विसरतात आणि मग मला दोष देतात. पण मी तुला आधी कथेच्या रूपाने सांगते, कारण कथा मनात बसते आणि मनात बसली की आयुष्य बदलते. अनिकेत उत्सुकतेने म्हणाला, कथा? देवी, कोणती कथा? देवीने हात उचलला आणि तिच्या तेजातून दुसरे दृश्य उभे राहिले. दृश्य होते स्वर्गातील पुष्पभवन. सुवर्ण कमानी, चंदनाचा सुवास, मंद वारा आणि हवेत तरंगणारे अप्सरांचे नर्तनकण. त्या भवनाच्या मध्यभागी बसले होते भगवान विष्णू, त्यांच्या शेजारी लक्ष्मीदेवी आणि सभोवताली दिव्य तेजाचा प्रकाश. देवी लक्ष्मी म्हणाली, अनिकेत, खूप काळापूर्वी भगवान विष्णूंनी मला एक अत्यंत महत्त्वाचा प्रश्न विचारला होता आणि त्या प्रश्नातूनच ही कथा सुरू झाली. विष्णू म्हणाले होते, लक्ष्मी, पृथ्वीवर अनेक घरात तुझे पूजन होते, तुला आवाहन केले जाते, तुला 4 वेळा नमस्कार केला जातो, पण तरीही काही घरात आनंद नसतो, सुख नसते, समाधान नसते. असे का?
देवीने स्मित करून उत्तर दिले होते, स्वामी, पूजा करणे म्हणजे फक्त फुले चढवणे किंवा दिवा लावणे नाही. पूजा म्हणजे शुद्धता, भक्ती आणि सात्विकतेचं नातं. पण पृथ्वीवरील काही घरांमध्ये पूजा घरात 5 अशा चुका होतात ज्या संपूर्ण घराची ऊर्जा अशांत करतात. विष्णूंनी विचारले, त्या चुका कोणत्या? देवी म्हणाली, त्या चुका मी लोकांना सांगू इच्छिते, पण कथा न समजून केवळ नियम सांगितले तर ते विसरतील. म्हणून मी स्वतः पृथ्वीवर जाईन, एका बालकाला या कथा सांगेन आणि तो त्या जगाला सांगेल. देवसभेतील सगळे चकित झाले. नारद म्हणाले, देवी, एका बालकाला? देवी हसत म्हणाली, हो नारदजी, कारण बालकाच्या मनात जे शिरतं ते जगाच्या मनात पोहोचतं. मोठ्यांच्या मनात शंका असते, भीती असते, गर्व असतो, पण बालक निर्मळ, निरागस, सत्य स्वीकारणारा. या क्षणी देवी अनिकेतकडे पाहत म्हणाली, आणि तू तेच बालक आहेस. अनिकेतचे डोळे आश्चर्याने मोठे झाले. देवी पुढे म्हणाली, पण आधी तुला एक कथा सांगते. धनश्री नावाच्या एका स्त्रीची. तिच्या घरात पूजा होती, देवघर सुंदर सजवलेलं होतं, पण तरीही घरात रोज भांडणे, अडचणी, आर्थिक तंगी. तिच्या लक्षात येत नव्हते की कारण काय. देवीने हात हलवला आणि धनश्रीचे घर समोर उभे राहिले. धनश्री रोज सकाळी उठली की पूजा करायची, पण घाईत कधी दिवा विजलेला ठेवायची, कधी तुटलेली मूर्ती दुर्लक्ष करून ठेवायची, कधी उदबत्ती विजल्यानंतर राख तिथेच राहू द्यायची, कधी देवघराजवळ चप्पल ठेवली जायची आणि कधी रागाच्या भरात देवघरासमोरच मोठ्याने भांडणं व्हायची. देवी म्हणाली, अनिकेत,
धनश्री चुकीची नव्हती, पण तिच्या नकळत पूजा घरातील पवित्र ऊर्जा असंतुलित होत होती. आणि जेव्हा घराच्या मध्यभागी असलेली आत्मिक ऊर्जा शांत नाही, तेव्हा घरातील प्रत्येक मन अस्वस्थ होतं. अनिकेत गंभीरपणे ऐकत होता. देवी पुढे म्हणाली, त्या घरात जाण्यापूर्वी मी धनश्रीला स्वप्नात दर्शन दिलं आणि तिला सांगितलं, तू भक्त आहेस, पण तुझ्या पूजा घरात 5 चुका आहेत. त्या दुरुस्त केल्यानंतर तुझे संपूर्ण आयुष्य बदलून जाईल. अनिकेतने विचारलं, देवी, त्या 5 चुका कोणत्या? देवी म्हणाली, त्या मी तुला सांगणार आहे अनिकेत, पण आत्ताच नाही. जे शिकायचं आहे ते समजून शिकावं लागतं आणि त्यासाठी मन तयार असावं लागतं. कथा फक्त सुरू झाली आहे. देवीच्या तेजाने दृश्य नाहीसं झालं. अनिकेतच्या मनात उत्सुकता प्रचंड वाढली होती. त्याने विचारलं, देवी, मला बाकी कथा सांगा, मला त्या 5 चुका समजायला हव्यात. देवीने त्याच्या डोक्यावर हात ठेवत म्हटलं, सांगते अनिकेत, पण बघ, सत्य एकदम नाही समजत, ते हळूहळू मनात उतरते. आणि प्रकाश क्षणात अदृश्य झाला. फक्त देवघरातील दिव्याची ज्योत शांतपणे लुकलुकत राहिली, जणू पुढच्या दिवसाची वाट पाहत. मग आता पुढे. रात्रभर अनिकेत झोपेच्या आणि विचारांच्या दरम्यान हेलकावत होता. देवीने सांगितलेली कथा त्याच्या मनात खोलवर कोरली जात होती. सकाळचे पहिले किरण घराच्या छोट्याशा खिडकीतून आत आले तेव्हा हवा विलक्षण शांत होती. जणू कालच्या दिव्य प्रकाशाने संपूर्ण वातावरण अजूनही पवित्र केले होते. अनिकेत उठला तेव्हा त्याच्या मनात एकच उत्सुकता, आज देवी उरलेली कथा सांगणार का? त्या विचाराने त्याचे हृदय धडधडत होते. तो देवघरासमोर बसला, दोन्ही हात जोडले आणि म्हणाला, देवी, मी आलोय. मला आज बाकी कथा ऐकायची आहे. काही क्षण शांतता होती, पण अचानक देवघरातला दिवा तेजाने पेटला आणि त्याच तेजातून देवी लक्ष्मी प्रकट झाली. तिच्या अवतीभोवती सुवर्ण उजेडाचे वलय चमकत होते. देवी म्हणाली, अनिकेत, तू आजही मन शुद्ध ठेवून आला आहेस, म्हणून कथा पुढे सांगते. अनिकेतने दीर्घ श्वास घेतला आणि लक्षपूर्वक बसला. देवी म्हणाली, काल मी तुला धनश्रीच्या घराबद्दल सांगितले, पण आज मी तुला सांगणार आहे की त्या घरातील बदल कसा सुरू झाला आणि पूजा घरातील लहान लहान गोष्टींचा परिणाम किती मोठा असतो. पण आधी मी तुला स्वर्गातील आणखी एक प्रसंग दाखवते. पुन्हा एक तेजस्वी प्रकाश पसरला आणि समोर प्रकट झाले विष्णू लक्ष्मीचे वैकुंठधाम. वैकुंठातील प्रांगणात त्या दिवशी एक अत्यंत महत्त्वाची सभा भरली होती, ज्यात ऋषी, देवता आणि अप्सरा सर्व उपस्थित होते. नारदजी विनम्रपणे म्हणाले, देवी, पृथ्वीवरील लोकांच्या घरातील पूजाघर का असंतुलित होते, त्याचा प्रभाव संपूर्ण घरावर का पडतो, याचे कारण समजावून सांगा. देवी म्हणाली, नारदजी, जिथे भक्तीत मन शुद्ध नसते, जिथे पूजाघरात सात्विकता हरवते, जिथे देवतांच्या उपस्थितीपेक्षा फक्त रीतिरिवाज उरतात, तिथे मी स्थिर राहत नाही. अशा घरात संघर्ष वाढतात, मनात खिन्नता येते, आर्थिक तंगी निर्माण होते आणि घरातील ऊर्जेचा प्रवाह मंदावतो. नारदजी गंभीरपणे म्हणाले, माते, लोकांना हे समजायला अवघड जाते. कृपया एखाद्या उदाहरणातून समजावा. देवी म्हणाली, जसे धनश्रीचे घर. प्रकाश किरणासारखे दृश्य पुन्हा बदलले आणि धनश्रीच्या घरात देवीच्या उपस्थितीनंतर घडलेला दिवस समोर उभा राहिला. सकाळी धनश्री देवघर आवरत होती, पण रोजच्या घाईत ती काही गोष्टी विसरत असे. मूर्तींचे नीट स्वच्छ न करणे, कालचा धुपाचा अवशेष तसाच राहू देणे, देवघरासमोरच आवाजात बोलणे. देवी त्या घरात अदृश्य रूपात उभी होती आणि म्हणाली, धनश्री, घरात अडचणी आहेत कारण तुझे हेतू चांगले आहेत, पण तुझ्या छोट्या चुका जागेची सात्विकता तोडतात. धनश्रीने स्वप्नात देवीचं दर्शन घेतले होते, त्यामुळे ती दिवसभर विचारात पडली. ती म्हणाली, देवी, मी चूक करते आहे तर मला दुरुस्त करायला मार्ग दाखवा. हे दृश्य संपले आणि देवी अनिकेतकडे पाहत म्हणाली, अनिकेत, भक्ती मनातून यायला हवी, पण भक्तीची जागा म्हणजे पूजाघर ती अधिक पवित्र असायला हवी, कारण जिथे देव असतो तिथे अस्वच्छता.
रात्र शांत होती, पण अनिकेतच्या मनात दिवसभर देवीचे शब्द घुमत होते. उद्या मी तुला त्या 5 चुका सांगेन. त्याची उत्सुकता इतकी वाढली होती की पहाटेच त्याने डोळे उघडले. घरात अजून सर्व झोपलेले होते, पण अनिकेत मात्र देवघरात जाऊन बसला. समोरचा दिवा शांतपणे लुकलुकत होता आणि अनिकेतने अगदी हळू आवाजात म्हटलं, देवी, मी तयार आहे. मला आज त्या 5 चुका समजून घ्यायच्या आहेत.
काही क्षण शांतता होती, पण अचानक खोलीत मंद सुवास पसरला. जाईच्या आणि कमलाच्या सुगंधाचा दिव्य संगम. जणू कोणीतरी अदृश्य स्वरूपात खोलीतून चालत गेले आणि अगदी पुढील क्षणी दिव्य प्रकाश पुन्हा एकदा देवघरात प्रसारला. देवी लक्ष्मी प्रकट झाल्या. तिच्या चेहऱ्यावर गंभीरता होती, जणू आज जे सांगायचं आहे त्यात संपूर्ण जगासाठी एक मोठी शिकवण दडलेली होती. अनिकेतने दोन्ही हात जोडून नमस्कार केला. देवी हळूच म्हणाली, अनिकेत, आज मी तुला ते 5 नियम सांगणार आहे जे काही घरं पाळत नाहीत आणि मग त्या घरातील ऊर्जा मंदावते, वाद वाढतात, अडचणी निर्माण होतात, सुख कमी होतं. हे नियम मी तुला कथा, उदाहरणे आणि सत्यासह समजावून सांगणार आहे, जेणेकरून तू हे जगाला सांगू शकशील. अनिकेत शांत बसला, मन एकाग्र झालं. देवीने हळूच हात वर केला आणि तिच्या उजेडात पहिल्या दृश्य उभं राहिलं. देवी म्हणाली, पहिली चूक, पूजा घरात अस्वच्छता ठेवणे. देवी पुढे म्हणाली, अनिकेत, पूजाघर म्हणजे देवतांची जागा आणि जशी एखाद्या आदरणीय पाहुण्याच्या घरात आपण अस्वच्छ जागा ठेवत नाही, तशी देवतेच्या जागेत तर अधिक स्वच्छता हवी. पण अनेक घरात पूजाघरात धूळ, राख, कोपऱ्यातील जाळी, कालचे फुलांचे अवशेष, तुटलेल्या मूर्ती, जुने उदबत्ती थळे असे साचलेले असतात. अशी अस्वच्छता देवतेच्या ऊर्जेला अडथळा आणते. देवीने नामदेवाचे घर दाखवले. त्याचे देवघर लहान होते, पण तिथे प्रत्येक वस्तू नीट ठेवलेली, पवित्र आणि स्वच्छ होती. त्याच्या घरातील शांतता आणि समाधान त्याच्या भक्ती इतकंच त्याच्या देवघराच्या स्वच्छतेतूनही येत होतं. अनिकेत म्हणाला, देवी, म्हणजे पहिला नियम स्वच्छता? देवी म्हणाली, केवळ स्वच्छता नव्हे, पवित्रता. पुढे देवीने हात हलवला आणि दुसरे दृश्य उभे राहिले. देवी म्हणाली, दुसरी चूक, पूजा घरात तुटलेल्या, खराब किंवा भग्न मूर्ती ठेवणे. देवी गंभीर स्वरात म्हणाली, मूर्ती फक्त माती नसते, ती भावनेचे केंद्र असते. पण तुटलेल्या किंवा भग्न मूर्ती घरातील ऊर्जेला असंतुलित करतात. अनेक लोकांना हे माहीत नाही, पण तुटलेल्या मूर्तींनी देवतेचा तेजकिरण कमी होतो आणि त्याचा परिणाम घराच्या सद्भावावर पडतो. देवीने धनश्रीचे घर दाखवले. तिने नकळत तुटलेली मूर्ती वर्षानुवर्ष ठेवली होती
आणि त्या काळात तिच्या घरात सतत भांडणे, कमीपणा, अडचणी दिसत राहिल्या. देवी म्हणाली, तुटलेली मूर्ती ठेवणे म्हणजे चिडलेल्या दीपाशेजारी तुटलेली वात ठेवण्यासारखे आहे. तेज वाढत नाही, विझत जातं. अनिकेतला हे ऐकून आश्चर्य वाटले. देवी पुढे म्हणाली, तिसरी चूक, पूजा घरात आवाज, राग, भांडणे किंवा नकारात्मकता ठेवणे. देवीचा आवाज अधिक मृदू पण अत्यंत गंभीर झाला. अनिकेत, जिथे देव असतो तिथे रागाचा आवाज पोहोचला की देवतेची कृपा मागे सरकते. लोक भांडणं देवघरापासून दूर ठेवत नाहीत. रागात देवघरासमोरच मोठ्या आवाजात शब्द बोलतात.
भक्ती कितीही असेल, पण आवाजाचं कंपन देवघराच्या ऊर्जेला दुखावतं. देवी म्हणाली, स्वर्गातही देवतांच्या सभागृहात एक नियम आहे. जिथे वाद असतो तिथे माझं पाऊल पडत नाही. अनिकेत गंभीरपणे मान हलवली. देवी पुढे म्हणाली, चौथी चूक, देवघरात पाय देऊन बसणे, चप्पल किंवा मळकट पाय घेऊन प्रवेश करणे. देवी म्हणाली, देवघर मंदिरासारखं आहे. मंदिरात आपण कधीही चप्पल घालून जात नाही, पाय मळकट ठेवत नाही. पण अनेक घरात देवघर उघडच असतं आणि लोक घाईघाईत चप्पल काढायला विसरतात किंवा मळकट पाय घेऊनच देवासमोर उभे राहतात. शारीरिक शुद्धता ही मानसिक शुद्धते इतकीच महत्त्वाची आहे. अनिकेत लक्षपूर्वक ऐकत होता. आता देवीचा आवाज अधिक प्रसन्न झाला, पण त्यातील गांभीर्य तसंच होतं. ती म्हणाली, पाचवी आणि सर्वात मोठी चूक, देवघरात दिवा विझलेला ठेवणे, अर्धवट पूजा करणे किंवा भावनेशिवाय पूजा करणे. देवी म्हणाली, अनिकेत, भक्तीचा सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे भावना. भावना नसलेली पूजा म्हणजे फक्त कृती. दिवा विझला तर ऊर्जा मंदावते आणि मनाचा दिवा विझला तर भक्तीचं तेज हरवतं. घरात अनेकदा लोक घाईत पूजा करतात किंवा कधी दिवा लक्ष न देता विझलेला ठेवतात. ही चूक संपूर्ण घराच्या आध्यात्मिक प्रवाहाला अडवते. देवी पुढे म्हणाली, पूजा ही फुलांनी नाही, भावनेने होते. देवाचा दिवा तेजाळतो तेव्हा घरातील अंधार मागे हटतो. हा अंधार म्हणजे भीती, चिंता, राग, अडचणी, वाद, तणाव. पण दिवा विझला तर हा अंधार पुन्हा येतो. अनिकेत मंत्रमुग्ध झाला होता. देवी पुढे त्याच्याकडे पाहत म्हणाली, ही पाच चुका कोणत्याही घरात झाल्या तर त्या घराचे भाग्य मंदावते, शांती कमी होते आणि सुख मागे सरकते. पण जेव्हा या चुका दुरुस्त केल्या तेव्हा देवता पुन्हा त्या घरात स्थिर होतात. अनिकेतने हळूच विचारलं, देवी, मग लोकांना हे कसं कळेल? मी कसं सांगू? देवी प्रेमाने म्हणाली, तू हे सांगशील कथेच्या रूपात, प्रेमाने, भक्तीने, कारण कथा मनात उतरते आणि जे मनात उतरते ते आयुष्य बदलते. देवी पुढे म्हणाली, अनिकेत, तू आजपासून लोकांना सांग, पूजा घरातील पाच चुका संपूर्ण घर बिघडवतात, पण त्या दुरुस्त केल्या तर घरात सुख, शांती, समृद्धी आणि माझे आशीर्वाद सदैव स्थिर राहतात. इतकं बोलून देवी हळूहळू प्रकाशात विलीन झाली आणि देवघरातील दिवा तेजाने प्रज्वलित झाला, जणू देवीचे शब्द त्या ज्योतीत कायमचे कोरले गेले. तर आता मी आशा करतो ही सुंदर कथा तुम्हाला नक्की आवडली असेल. नक्की पूर्ण वेळ देऊन पाहिल्याबद्दल मनःपूर्वक आभार. राधे राधे.